कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा खासदार सुनील तटकरे यांनी माणगाव येथील क्रिकेटच्या एका सामन्यात पालकमंत्री पदाला घेऊन निर्णय अंतिम असतो अशी कोपरखळी मंत्री भरत गोगावले यांना लगावली होती आणि आता तोच धागा पकडत आमदार महेंद्र थोरवे यांनी क्रिकेटच्याच मैदानातून खासदार सुनील तटकरे यांना जशाच तसं उत्तर दिलंय आमचा औरंगजेबा सुतारवाडीत बसलाय अशी टीका शिंदे गटाच्या महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर केली आहे आम्ही अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांना प्राधान्य देत असतो खेळांना प्राधान्य देत असतो याच माध्यमातून या रायगड जिल्ह्यातून खेळाडू तयार झाले पाहिजे आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार झाले पाहिजेत या दृष्टीने महेंद्रशेठ दलवी यांनी या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि कॅप्टन हा कुल असतो कॅप्टन कुल असल्यानंतर म्हणे आपल्याला त्याचा स्पर्धा जिंकता येतात किंवा त्या संदर्भात शांतपणे निर्णय घेता येतात अशा बऱ्याचशा बलगणं त्यांनी केल्या भरत शेठ या ठिकाणी आमचा साक्षीदार आहे मी त्यांना ज्या क्रिकेटच्या मैदानावरून या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबा रे धोनी हा मूल कॅप्टन नक्कीच होता परंतु धोनीबरोबर त्याचे सहकारी जे अकरा एकंदरीत प्लेयर त्या ग्राउंडवर उभे होते ते अतिशय चांगले खेळाडू त्या ग्राउंडवर त्याच्या बरोबर उभे होते आणि म्हणून धोनीला प्रत्येक ठिकाणी विजय संपादन करता आलं आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी खेळाडू जे आपल्या बरोबर असतात ते आपल्या खेळाडूंना सुद्धा तेवढच प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे फक्त कप्तान म्हणून आपण त्या ठिकाणी आपणच सगळं असेल तर आपण आपल्या खेळाडूंना काय न देणार आणि मी त्या नेत्यांना खासदारांना या ठिकाणी सांगेल की बाबा तुम्ही कप्तान व्हायला चाललात पण मुलगी पण माझीच खेळाडू बोरगाही माझाच खेळाडू आणि सगळं मलाच पाहिजे रायगड असं का होणार नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत त्यामुळे क्रिकेट खेळाचं तू आम्हाला उदाहरण या ठिकाणी देऊ नकोस पंचांनी निर्णय जरी दिलेला असेल तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थडामपर आलेलं आहे तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी स्थगिती घेऊ शकलो हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये आणि म्हणून आपण जे आहे ते स्वतःसाठी न करता इतरांसाठी आपल्या प्राधान्य दिलं पाहिजे आपले सहकार्य त्यांनी आपल्याला कप्तान बनवलं म्हणून आपण केंद्रात गेलो ह्या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा होता परंतु आपल्याला जे मिळालं कप्तानपर मग मात्र चांगला खेळाडू सुद्धा ग्राउंडच्या बाहेर गेलं तर चालेल त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी निवड कमिटीमध्ये त्याचं नाव ना आलं पाहिजे अशा पद्धतीचं राजकारण जर आपण करायला गेलात तर आपण क्षणिक त्या ठिकाणी सुख घेऊ शकता परंतु पुढील काळामध्ये मात्र या गोष्टीचे परिणाम आपल्याला वाईटच भोगायला हो येतील आमच्या आमदारांमुळे खासदार झाले आहात यानंतर ग्रामपंचायत सदस्य देखील होऊ देणार नाही असं ना ना म्हणत आमदार महेंद्र थोरवेंनी खासदार सुनील तटकरेंना यांना आव्हान दिलं पाहूयात हवा चित्रपटामध्ये दाखवला ते औरंगजेबाचं स्थान कुठे दाखवलं होत अकलूज महाराष्ट्रातलं असणार अकलूज मध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं आणि आजचं अकलूज पुढे सुतारवाडीला आजचं औरंगजेब पुढे सुतारवाडीमध्ये बसलेला आहे चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी करा यापुढे लक्षात ठेवा मतदारसंघ लढलोय पुढच्या वेळेला भरतशेठ साहेबांनी आशीर्वाद दिला रायगड मध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची ला लोकसभा लावण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमध्ये तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही तुम्ही जाणीव ठेवावी आम्ही